इंडियन आर्मी ऑफिसर शेरू का रडत होता? शेरू गावात आपल्या मुलासोबत राहत होता. शेरूचं लहानपणापासून भारतीय सैन्यात भरती होण्याचं स्वप्न होतं. त्याने खूप मेहनत घेतली, दिवसरात्र अभ्यास केला आणि शेवटी त्याला सैन्यात भरतीसाठी जॉईनिंग लेटर आलं. शेरू खूप खुश होता. तो त्या रात्रीच निघाला. मात्र काही दिवसांनी शेरूच्या आयुष्यात एक वाईट बातमी आली. त्याच्या मुलाला अचानक हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करावं लागलं. डॉक्टरांनी सांगितलं की त्याच्या मुलाच्या हृदयाला छिद्र आहे आणि त्याचं ऑपरेशन चोवीस तासात झालं नाही तर तो वाचणार नाही. शेरूकडे इतके पैसे नव्हते की ऑपरेशनची व्यवस्था करू शकेल. त्याने डॉक्टरांना विनंती केली, माझं हृदय काढून माझ्या मुलाला लावा. पण डॉक्टर म्हणाले, हे शक्य नाही. तेवढ्यात शेरूला सैन्याच्या हेडक्वार्टरवरून फोन आला. बॉर्डरवर अतिरेक्यांनी हल्ला केला होता आणि शेरूला तात्काळ ड्युटीवर जायचं होतं. डोळ्यात पाणी येत असतानाही तो देशासाठी निघाला. त्या रात्री शेरूने देशासाठी वीरगती प्राप्त केली. दुसऱ्या दिवशी डॉक्टरांनी शेरूचं हृदय त्याच्या मुलाच्या शरीरात लावलं आणि ऑपरेशन यशस्वी झालं. काही दिवसांनी सैन्याचे अधिकारी शेरूच्या घरी आले आणि त्याच्या मुलाला भेटले. मुलाने विचारलं, माझे बाबा कुठे आहेत? अधिकारी म्हणाले, तुझे बाबा देशासाठी लढताना शहीद झाले. त्यांनी खूप मोठं कार्य केलं आहे. तुझ्या बाबांचं हृदय आता तुझ्यात आहे. मुलगा अभिमानाने म्हणाला, माझे बाबा खरंच महान होते. अशा शूर सैनिकासाठी एक लाईक तर बनतोच ना?